तर मित्रांनो आता आपण आहे ना जिथे आपल्याला बांधण धरायचं आहे त्या ठिकाणी पोचलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो बघा ती जागा पहिली कशी आहे ती. हे बघा इकडे मासे आहेत नदीमध्ये मल्याचे, तुम्हाला दिसतात की नाही मला माहीत नाही याच्यामध्ये, पण मासे आहेत अजून नदीला. या बांधामध्ये चढणीच्या बांधामध्ये मित्रांनो फक्त मल्याचेच मासे भेटतील आपल्याला. हे बघा या ठिकाणी आपल्याला बांधण धरायचं आहे. अरे ते मासे बघा लागलेत मित्रांनो, दिसत असतील. हे बघा झूम करून दाखवतो थोडंसं. हे पहा, हे मासे लागले तिथे दगडीला आणि आपल्याला हाच इथे बांधण धरायचं आहे. बघा किती भरपूर मासे लागले तिथे, पाहू शकता. राहू दे, नको आता या. हे बघा मित्रांनो आपला बांधण पूर्ण झालेलं आहे. असं फुटं लावलेत आणि बघा त्या साईडला पण फुटं लावलेत. आता हे मध्ये पाण्याला फाडी ठेवली, हा पाणी जो येतोय ना तो डायरेक्ट तिथून खाली पडेल, अशी त्याची फाडी होणार आहे. आणि बघा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणार आहे, उदा कसा लावतोय आणि चढणीचे मासे आपल्याला कसे भेटतात ते तुम्हाला पूर्ण आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो आता आपला टाले लावायचा टाइम झालेला आहे, आता पहिले टाले लावून घेऊया. हा आता आपला बांधण फायनल झाला आहे, फक्त दगडी ठेवायची बघा, दगडी ठेवला की एकदम ओके बांधण. मग आला तर उदा लावायचं आहे, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. पण मित्रांनो इथे ना मासे चढतायत, मी आता जास्त जवळ जाणार नाही, नाहीतर ते मासे पुन्हा हुसकवले जातील, म्हणून बघा इथं लांबूनच मी तुम्हाला दाखवतो. बांधणाचे जे आपण उदा लावले ना तिथे मासे चढतायत वरती. ही फुले बघा मस्त वाटत मित्रांनो, पाहू शकता वाटेच्या दोन्ही साईडने फुलं आहेत ही. तर मित्रांनो आता आपण आहे ना जिथे आपल्याला बांधण धरायचं आहे त्या ठिकाणी पोचलो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो बघा ती जागा पहिली कशी आहे ती. हे बघा इकडे मासे आहेत नदीमध्ये मल्याचे, तुम्हाला दिसतात की नाही मला माहीत नाही याच्यामध्ये, पण मासे आहेत अजून नदीला.
या बांधामध्ये चढणीच्या बांधामध्ये मित्रांनो फक्त मल्याचेच मासे भेटतील आपल्याला. हे बघा या ठिकाणी आपल्याला बांधण धरायचं आहे. अरे ते मासे बघा लागलेत मित्रांनो, दिसत असतील. हे बघा झूम करून दाखवतो थोडंसं. हे पहा, हे मासे लागले तिथे दगडीला आणि आपल्याला हाच इथे बांधण धरायचं आहे. बघा किती भरपूर मासे लागले तिथे, पाहू शकता. आता आपण बांधण धरलं ना मित्रांनो, ते असेच मासे वरती चढत असतील ना ते आपल्याला भेटेल बांधणामध्ये. पाहू शकता किती मोठे मोठे मल्याचे मासे आहेत ते बघा. हे बघा इथं आपल्या समोर हा बोट, एक मिनिट बस, सॉरी दिसत असतील बघा, मी तुम्हाला एरो करून दाखवेन असं पण. हे पहा आता क्लिअर दिसत मासे बघा, खूप सारे मासे आहेत. तर चला मित्रांनो जास्त वेळ नव्हता, आपण पहिले बघूया बांधण्याची प्रोसेस कशी काय करायचं आहे ते, नंतर तुम्हाला दाखवतो पुढे मी. आपण जो बांधण धरायला आलोय ना चढणीचा, ह्याचं बघ आता हे सुरुवातीला आपण सरा टाकून घेतलाय खाली. हा दिसतोय तो सर आहे, त्याच्यावर सॉरी ही लव आहे खाली आहे ती, वरचं सर आहे. आता हे जे खुटे लावलेत ना दोन, असेच खुटे लावायचे असे लाईनीत, आणि मध्ये फाडी देऊन एवढ्या भागात अंतरात फाडी देऊन परत त्या साईडला खुटे लावून घ्यायचे त्या साईडला पूर्ण. त्याच्यानंतर आपलं बांधण उद्याला होईल मित्रांनो. आपल्याला वाटलं होतं आज होईल, पण ते आज झालं नाही, कारण साहित्य काहीच नव्हतं इथं, नव्हतं सगळं आम्हाला नवीन आणावं लागलं इथे. तर तुम्हाला मी दाखवतो उद्याला आपलं बांधण कसं फायनल होईल ते. बांधण धरतानाही थोडंसं दाखवेल आणि त्याच्यानंतर फायनल झाल्यानंतरही तुम्हाला दाखवेन हा बांधण. चला तर मित्रांनो पुढे आत्ता घरी निघालोय, आता वाजले 6. पण मित्रांनो आता आपलं आहे ना बांधण बांधून लाकडं बांध लावून झालेलं आहे सगळं खुटं लावून, पाहू शकता इथे. 2 मिनिटं तुम्हाला मी समोरून दाखवतो, नाही मी पडेल खाली. हां राहू दे, नको आता या. हे बघा मित्रांनो आपला बांधण पूर्ण झालेलं आहे, असं कुठे लावलेत आणि बघा त्या साईडला पण कुठे लावलेत. आता हे मध्ये पाण्याला फाडी ठेवली, हा पाणी जो येतोय ना तो डायरेक्ट तिथून खाली पडेल, अशी त्याची फाडी होणार आहे. आणि बघा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणार आहे, उदा कसं लावतोय आणि चढणीचे मासे आपल्याला कसे भेटतात ते तुम्हाला पूर्ण आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो आता आपला टाले लावायचा टाइम झालेला आहे, आता पहिले टाले लावून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो आपण फायनल बांधण कसं होतं इथे. आता आपण टाले लावून घेतोय बांधणाला, जे आणले होते आपण काल ते.
तो दगडीने होईल बंद. बघा तर मित्रांनो, आपला बांधण असं या पद्धतीने ओके झालंय पूर्ण. आता दगडी फक्त ठेवायच्या बाकी आहेत. ह्या इथे ह्या कोपऱ्यात बाकी आहे. हे बघा आता आपलं बांधण खालून बघा कसं मस्त दिसतंय. हे बघा, हे असं बांधण आपलं पूर्ण झालेलं आहे असं. आता या साईडला आपल्याला उदा लावायचं आहे इकडे आणि या साईडला. इकडे जमलं तर इकडे लावू, नाही तर मग त्या साईडलाच लावू. हे बघा मासे पण आले इकडे लवकर. तुम्हाला बघा झूम दाखवतो करून. हे बघा, हे दिसतात ते मासे आहेत पुढे. हा आता आपलं बांधण फायनल झालंय, फक्त दगडी ठेवायचे बाकी. दगडी ठेवलं की एकदम ओके बांधण. मग राहिला तो उदा लावायचा आहे, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आपला इकडे उदा लावून झालेला आहे आता. हे बघा इकडे मित्रांनो, इथे ना मासे चढतायत. मी आता जास्त जवळ जाणार नाही, नाहीतर ते मासे पुन्हा हुसकवले जातील. म्हणून बघा इथं लांबूनच मी तुम्हाला दाखवतो. बांधणाचे जे आपण उदा लावले ना तिथे मासे चढतायत वरती. हे बघा सारखे मासे येतात वरती एक एक.